सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
हातकणंगले तालुक्यातील रांगोळी येथील बसस्थानक परिसरात गाव चावडी आहे. चावडी बांधून जवळपास 30 ते 40 वर्ष पूर्ण झाले आहेत. सभोवतालची घरे आणि रस्त्याची उंची वाढल्यानं चावडी सखलात गेली आहे. पावसाळ्यात चावडीच्या चारी बाजूनी पाणी साचून राहत आहे. यामुळे चावडीची इमारत धोकादायक बनत चालली आहे. कित्येक वर्ष शासनाच्या दुर्लक्षेमुळे तसेच देखभाल दुरुस्ती नसल्यामुळं चावडीच्या छताची आतील बाजू पडझड बनत चालली आहे. पावसाच्या पाण्यामुळं खिडक्या दरवाजे खराब झाले आहेत. चारी बाजूनी येणारे पावसाचं पाणी इमारतीसमोर साचून तिथेच मुरत आहे. अशा धोकादायक इमारतीत तलाठी आणि कर्मचारी जीव मुठीत धरून काम करत आहेत. दररोज अनेक शेतकरी विविध दाखले काढण्यासाठी चावडीत येतात. अचानक इमारतीस धोका निर्माण झाल्यास जीवितहानी होण्याची शक्यता वर्तवली जाते. याबाबत ग्रामपंचायत तसेच शासकीय स्तरावर नवीन गाव चावडी तयार करण्यासाठी प्रयत्न करण्याची मागणी परिसरातील नागरिक आणि शेतकरी वर्गातून होत आहे.
लाईव्ह मराठीसाठी रांगोळीहून संतोष कमते.